नमस्कार श्रोते हो, कथारंगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. चला सुरू करूया भाग आठ. भाग आठ, त्यांचं खरं स्वरूप. डॉक्टर अनघा देशमुख छायाच्या निर्मितीच्या वेळी तयार झालेल्या जैविक डेटाचे पुन्हा विश्लेषण करत होत्या. छायाने केलेले मानवी शब्द तिला पुन्हा पुन्हा आठवत होते. आजपर्यंत त्यांना ते एक अपयश वाटले होते, पण आज मात्र त्या एका नव्या प्रश्नाने ग्रासल्या होत्या. जर तो जीव मानवनिर्मित होता तर त्याने एका क्षणात बोलण्यास सुरुवात कशी केली? एका क्षणात तो बोलला, माझी निर्माण करणं चुकीचं आहे. पण हे बोलणं मानवी नव्हतं. डॉक्टर अनघा यांना त्यांच्या प्रयोगाच्या विश्लेषणात एक नवीन कोड दिसला, जी मानवी भाषा नव्हती. तो कोड एका रहस्यमय अज्ञात भाषेत होता. आपल्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर एका अनोळखी जैविक संरचनेचा डेटा पाहताना त्यांच्या डोळ्यावर विश्वास बसेना. त्यांनी तो डेटा एका खास डिकोडिंग सॉफ्टवेअरमध्ये टाकला. काही क्षणातच स्क्रीनवर एका अनोळखी ग्रहाचा नकाशा आणि त्याच्या पृष्ठभागावरील जैविक माहिती दिसू लागली. हे पाहून डॉक्टर अनघाच्या शरीरातून एक थंड लहर गेली. छायाने बोललेलं ते वाक्य नव्हतं, ती तर एका परग्रहावरून आलेली जैविक माहिती होती. या जैविक माहितीचे विश्लेषण केल्यावर त्यांना धक्कादायक सत्य कळले. छाया हा जीव पृथ्वीवर बनलेला नव्हता, तो तर एका परग्रहावरील जैविक प्रयोगाचा भाग होता. हजारो वर्षांपूर्वी तो प्रयोग चुकून पृथ्वीवर पोहोचला होता. कदाचित तो प्रयोग एका धूमकेतूच्या किंवा उल्केच्या स्वरूपात पृथ्वीवर आला असेल आणि वातावरणातील बदलांमुळे तो हजारो वर्षांपासून निष्क्रिय अवस्थेत होता. डॉक्टर अनघाने आपल्या शून्य कक्षामध्ये केलेल्या प्रयोगातील ऊर्जा आणि जैविक घटकांनी त्याला निष्क्रिय अवस्थेतून पुन्हा सक्रिय केले होते. छायाने बोललेले प्रत्येक वाक्य हे मानवी बोलणं नसून त्याच्या परग्रहावरील जैविक माहितीचे प्रक्षेपण होतं. डॉक्टर अनघाला आता सर्व काही स्पष्ट झाले होते. छायाला मरण का नव्हतं आणि त्याचे शरीर इतके ऊर्जावान का होते, या प्रश्नांची उत्तरे आता त्यांना मिळाली होती. छाया हा जीव पृथ्वीवरचा नव्हता, तो एका वेगळ्या ग्रहावरून आलेला जीव होता, ज्याला त्याच्या निर्मात्यांनी एका अज्ञात हेतूने पृथ्वीवर पाठवले होते. त्याच क्षणी त्यांच्या प्रयोगशाळेचा अलार्म वाजला. मेजर करण आणि त्यांच्या तुकड्याने प्रयोगशाळेला घेरले होते. डॉक्टर अनघा, तुमच्यावर छायाला पळून जाण्यासाठी मदत केल्याचा आरोप आहे. तुम्ही आमच्यासोबत या, मेजर करणने कठोर आवाजात म्हटले. पण आता अनघाला एका मोठ्या धक्क्याची जाणीव झाली होती. जर एजन्सीने छायाला पकडले तर ते एका परग्रहावरील जीवनाचा अभ्यास करण्यासाठी त्याला संपवतील.
मेजर, तुम्ही ज्याला पकडण्याचा प्रयत्न करत आहात तो धोका नाही, तो एका वेगळ्या ग्रहावरचा जीव आहे. आपल्याला त्याला वाचवावे लागेल, डॉक्टर अनघाने ओरडून सांगितले. पण मेजर करणने तिचे ऐकले नाही. त्यांनी दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला. अनघाने कॉम्प्युटरवर डेटा सुरक्षित केला आणि एक जुना रस्ता शोधून ती तिथून पळून गेली. मेजर करणला आता एका अज्ञात जीवाबद्दल कळले होते, पण त्यांना हे माहीत नव्हते की छायाला वाचवण्यासाठी डॉक्टर अनघा तिच्या स्वतःच्या जीवाचा धोका पत्करून त्याच्या मागे गेली होती. शहरात छायाचा शोध सुरू होता, पण छाया आता एका नव्या शक्तीसह परत आला होता, ज्याची कोणीच कल्पना केली नव्हती. भाग आठ समाप्त. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात.